1.5 एकरामध्ये तुरीची लागवड झालेली आहे. त्याच्यामागे माझा खर्च आलेला आहे 60 ते 70 हजार रुपये. त्याच्यानंतर फवारण्या केला लगेच 10,000 रुपयाच्या दवाई मारला, अडी आली तिथं. त्याच्यानंतर मग अजून ढगाळ वातावरण आला, त्याच्यानं पूर्ण तुडी काळ्या पडल्या, अजून फवारणी केला. पाऊस पण आला हलका हलका, त्याच्यानं अजून काळ्या पडल्या. तर आपला 50 ते 60 हजार ते 10-20 हजार 70-80 हजार रुपये खर्च आलेला आहे. आपण तलाट्याकडे सांगितलं का आपल्या तुडीला असे असे झाल्या म्हणून, ते पण पाहणी केला नाही, येऊ म्हणला पण आले नाही. त्याच्यानंतर मग म्हणलं आता काय करावं, काटकोट करून सने जे होतील ते, पण शासनाकडून अशी विनंती आहे माझी, आम्हाला आर्थिक मदत करावी. उत्पन्न आता काय ते लागवड जे लागले ते निघले खर्च पाणी बस.